दिनांक सव्वीस व सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रविवार आणि सोमवार या दोन दिवसात अत्यंत उत्साहवर्धक वातावरणात पार पडलेल्या उमेद क्रिकेट चॅम्पियनशिप स्पर्धेचा भव्य समारोप संपन्न झाला ही स्पर्धा उमेद फाउंडेशन पुणे व एकता स्पोर्ट्स अँड सोशल फाउंडेशन कोंढवा पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच सय्यद जनरल सेक्रेटरी शरद पवार गट पुणे यांच्या प्रायोजकत्वाखाली आयोजित करण्यात आली होती एकूण चोवीस संघांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता दमदार आणि रोमांचक सामन्यानंतर के के क्रिकेट क्लब उत्कृष्ट खेळ करून उमेद क्रिकेट चॅम्पियनशिप करंडक आपल्या नावावर केला मुख्य अतिथी कुमार गाडगेसर वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोंढवा पोलीस ठाणे पुणे प्रशांत दादा जगताप अध्यक्ष एन सी पी शरद पवार गट पुणे काशिफ सय्यद महासचिव एन शरद पवार गट पुणे आजी तोसीबाई शेख चेअरमन कौसरबाग हाऊसिंग सोसायटी कोंढवा पुणे आफिज निसार शेख अध्यक्ष निसार फाउंडेशन पुणे सैफ नदाब सर महाराष्ट्र पोलीस शाहिद राजपूत सर महाराष्ट्र पोलिस रियाज पटेल सर खाडे सर राशिद शेख सर ुर्द बेक्सर डायरेक्टर दरे अर्कम एज्युकेशन अँड चॅरिटेबल ट्रस्ट पुणे शमीम चाचा रायली माजी क्रिकेट प्लेअर कमरुद्दीन चाचा शेख माजी क्रिकेट प्लेअर आदी मान्यवर उपस्थित होते तर यामध्ये बक्षीसे प्रथम क्रमांकासाठी ट्रॉफी अधिक पंधरा हजार रुपये रोख द्वितीय क्रमांकासाठी ट्रॉफी अधिक दहा हजार रुपये रोख तृतीय क्रमांकासाठी ट्रॉफी अधिक रुपये सात हजार रोख आणि चतुर्थ क्रमांकासाठी ट्रॉफी अधिक रुपये चार हजार रोख असे देण्यात आले आयोजन यशस्वी करण्यासाठी मुजाहिद रायली सर संस्थापक अध्यक्ष एकता स्पोर्ट्स अँड सोशल फाउंडेशन कोण पु पुणे खालीद रॅली बाबूभाई रयली शफी अंबिल खडेसर जुबीर शेख भाई अब्दुल रजाक शेखजीबाई रेहान भाई ऐदरभाई मोहम्मद भाई भाई, भाई दशरथ अलीम भाई बेग मुबीर बागवान तारीफभाई जावेद पटेल रोमन लुकडे आपताभाई आणि कमल एम एम टर्फ अफान शेख वर्किंग प्रेसिडेंट एकता स्पोर्ट्स अँड सोशल फाउंडेशन आदी एकता स्पोर्ट्स टीमचे सदस्य उपस्थित होते शेवटी या स्पर्धेचे संपूर्ण व्यवस्थापन मुस्ताफा पठाण यांनी अत्यंत शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध पद्धतीने पार पाडले ज्यामुळे हा कार्यक्रम अत्यंत यशस्वी ठरला या स्पर्धेद्वारे कोंडवा परिसरात खेळाडूमध्ये संघ भावना शिस्त आणि सामाजिक एकता यांचा सुंदर संदेश देण्यात आला कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल उमेद फाउंडेशन आणि एकता स्पोर्ट्स अँड सोशल फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य यांचे मनपूर्वक अभिनंदन جو آرگنائز کری گئی تھی ساتھ میں ایکتا سوشل فاؤنڈیشن کے ساتھ میں تو میں پہلے تو ایکتا سوشل فاؤنڈیشن کے پوری ٹیم کو جنہوں نے یہ ٹورنامنٹ کو ایک ڈیڑھ مہینے سے فالو اپ کر کے اس کو محنت کر کے آج اس کو انجام پر لیا اس کے لیے میں, میں مجاہد سر افان بھائی اور ان کی پوری ٹیم کو تو ہے سے مبارک بات دینا چاہوں گا کہ وہ تھوڑے تھوڑے دوسرے جو ہے یہ ایسے سپورٹس کے ایکٹیویٹی کرتے رہتے ہیں اور الحمدللہ وہ خود بھی ایک اچھے ہاکی گھر رہے ہیں نیشنل لیول پہ کھیلا ہوا ہے انہوں نے کافی دام ہے اور جا تھا اسپورٹس کے دنیا میں تو بچارے کافی محنت کرتے رہتے ہیں کہ کوئی نہ کوئی سپورٹس کی ایکٹیویٹی ہوتی رہے فٹ ہے ہاکی ہے کرکٹ ہے جیسے ہوتا ہے ہوتا ہے وہ کرتے ہیں میں امید فاؤنڈیشن کی طرف سے بھی ان کا بہت بہت شکریہ ادا کروں گا اور اللہ اپنا سے دے آپ ہی آر آگے کے لیتے رہے اور جہاں تک بات ہے باقی کی جو ٹیم تھی حصہ لیا تو میں سب ٹیم کو مبارک بات دوں گا اس میں کوئی ہار جیت نہیں ہے جو اچھا کھلتا ہے وہ جیت جاتا ہے ابھی آپ دیکھیں گے کہ جو ٹیم آج فائنل ہاری ہے وہ جو اچھا کھلتا ہے وہ جیت جاتا ہے ہارنے کا مطلب یہ نہیں کہ وہ ہار گئے تو آگے جا کے پھر وہ میں جیتے گے نہیں کیونکہ آپ دیکھیں گے اس میں ایو تھے اور دو تین پلیئر کو میں جانتا ہوں جو کافی اچھے پلیئر ہے وہ پانچ میں سو یا ڈیڑھ سو میں اگا سکتے ہیں صحیح نا اور آج نہیں چلے تو ہار گئے ٹھیک ہے تو اس طرح کی اسپورٹس مینشپ بنی رہنی چاہیے آپ لوگوں میں اور اسی طرح سے کھیلتے رہے اچھا ہے کیونکہ ابھی دیکھیں گے آپ ہمارے کونڈوا کے اندر جو ہے